कर्जतचा वडापाव खाते बघ.
हो.
चार घेतले ना एकदम खायला.
पाव पण भेटून हो असा. पाव किती मोठा असा.
मम्मी किती घेतले ग?
मोठं मोठं
मम्मी किती घेतले?
दोन घेतले.
दोन घेतले. हिने पण चार घेतले. सो गाईज, आता आम्ही चाललो दर्शनाला. बघा मम्मी, अर्धे माणसं पुढे गेले. गाईज, आम्ही दर्शनासाठी आलोय. ही नदी आपली बघू शकता. रामकृष्ण हरी माऊली. हे आपली नदी बघू शकता, किती सुंदर वाटतंय. आम्ही चाललो आता लाईनीला. हे बघा दर्शनाची लाईन अजून खूप लांब आहे.
माऊलीचा घोडा घोडा पाऊल पाऊल चाले, माऊलीचा घोडा घोडा पाऊल पाऊल चाले.
ए इकडे बघा आई, इकडे बघा. हा.
आता इकडे स्टॉप.
जय.
एक पोरगी. अरे कालच्या दिसत का जाम भारी.
जा ग, घ्या फोटो काढू. सो गाईज, हे बघा आळंदीमध्ये चादरीचं मार्केट आहे. चादरी घ्यायला आलो. आमची मम्मी अंगावर ब्लँकेट नाही घेऊन येते, नवीन घ्यायला आले इथे. हे बघा, ही बघा बघते कशी.
जातो ना भोजन घ्यायला आमचं मनुष्य आहे, म्हणजे मी एक मुद्दा अंगावर आणली म्हणून आता
हा बघा पूर्ण मार्केट आहे,
यात पण भैया बोल.
होलसेलमध्ये आहे सगळं.
या दुसऱ्या माणसाला मग घेऊन येईन ना.
किती सुंदर आहे बघा. शॉपिंग झाली बघा,
घेतले का?
डोक्यावर घेऊन चालू. ही बघा एक घेतलं जरी तिला पटल्यान बघा या. हे बघा.
Hello everyone, good morning. तर आज आम्ही काल आम्ही आळंदीला आलेलो आहे. सो आज आम्ही दर्शनाला चाललोय संतोषी मातेच्या दर्शनाला. सगळे रेडी झाले, ती पण येते मागून.
Hi guys, good morning.
Good morning बोल, good morning.
Good morning.
उतरले का जोरात?
तो गाईज हा आहे आळंदीचा भाजी मार्केट. आम्ही आलोय भाजी घ्यायला. बघा मम्मी मेथीची भाजी घेते,
हो, पन्नास घे. हो, गावरान दिसतोय, गावरान. पिशवी दे मामा.
ही आई आपल्या सोबत आहे आणि मम्मी
नाही, पन्नास रुपये बरोबर आहे ना? हा, साठ बोलतो तो. घेऊ का?
भाव करते बघा मेथीचा.
घेऊ का आई? साठ बोलतो, घेऊ.
आईला विचारते घेऊ का. ही आई
हो, पैसे द्या ना. कुठं मागा ना तर पैसे देऊ.
आता पैसे मागा. हे कॅशर. <laughs> आता हिला तुरीच्या शेंगा पाहिजे बघा. आता ही बोरा घेत आहे. या बाया ना यांना काही पण दिसत. हे बघा
कसे दिले या जेवढा खिचडी भातान टाकायला घेतला जरा.
खिचडी वाटून टाकायला घेवडा घेत ते. हे बघा
हो, कसा पाव? पन्नास अर्धा, तीस रुपये पाव. दोन्ही मिळून द्या ना मला. हे फरस आणि हे. ना पाव तेवढाच पाव अर्धा.
नाही बघा शायनिंग होत नाही ही आई.
व्हेजिटेबल शॉपिंग
तुम्ही घ्या जा, तुम्हाला घ्या.
हे पप्पा.
आमची कॅश
आता परत दुसरा काहीतरी घ्यायला आले मी. हे बघा, हिला काही घेता ये नाही तरी पण इथे पुरे पुरे चालली ती. नाही ही आई आता आले काही गाजर का काही घ्यायला. हे बघा
फ्रेश नाही आहेत हे लिंबू आळंदीचे.
फ्रेश नाही बोलतो लिंबू आळंदीच काय असेल मेंटल. हिला मरतील ना दररोज कोणी.
आता आपल्याला हे घेऊ का?
ती मावशी बघा कशी भाजी
शिरोला बघ, एक शिरोला, एक शिरोला बघा.
शिरोला घ्यायचं आमच्या मम्मी. हे बाबा काहीतरी बघतो. ही बाबाची आई. कशा चाललंय काय घ्यायचं त्या उपवासासाठी, भगर का वगैरेचा पीठ. हे बघा
तुम्हीच बघा खाऊन करायचं मग डोसं भाकरी नाही मला येतात, ते मी नाही कधी पुजल्या.
हे दोन मेंबर मेन आहेत.
मला नाही जमा, माझ्या भाकरी पातळ म्हणून मी तुम्हाला सांगता, मी गाव
एक संत डोसं काढू, एक संत भाकरी करू.
ही पपई दाखव ना मला.
काढीन.
नाही बाबा बघा पप्पा
मला पण इथून घुसताना नाही येत मला.
एवढी मोठी पिशवी घेतले पपईला.
पिशवी बघा ते मध्ये घेतलं.
पपई दाखव,
कसली वाटी घेतली बघा.
काढून दाखवा ना, काढून.
अडीच किलो.
पिशवी पण बघा ती कवरी मोठी घेतले.
कारण मला नाही येत म्हणून मी सांगता, मी गावना काढीन.
हा डोंबिवली कमी आहे.
मग अर्धा किलो घेऊ बघ
आता हे दुकानात आलं पार्थ किराणा.
सकाळची संध्याकाळच्याला पण एकदम.
मम्मी बघा गॅस बघायला आल्या ते डोंबिवली काही गॅस भेटणार नाही. इकडे बघा भाव विचारतो किती.
अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी व सतर्क पेट्रोलिंग करावी.
बाबू इकडे बघ. बाबू, बाबू हाय कर, बाबू हाय कर, इकडे हाय कर.
अरे ती जेवले जेवले ती मम्मा ये ना. नाही कुठे किशोर तू खाते का नाही?
हे बाबली इकडे बघ.
आई इकडे बघ एक मिनिट.
एक एक डझन भरा दोन्ही हातात. राहू दे, हो राहू दे.
दुखत नाही ना? ते पण आहे. गाई गाई बघा, पालक पनीर बनवलं आणि बिड्डा.
आता जास्त नको, जागा नाही येत लोक. आम्ही काही आणू ठेवू.
हे बघा, मला चेचरा घेतलं.
ए आई, आवाज येते ती.
याचं मम्मी पनीर तर्रीच घेतलं
पालक बनवतो ही आई, बिड्डा बनवते.
नाही, आईने घेतलं बिड्डा बनवायला. बिड्डा घेतलाय शिंगा.
बिड्डा सत्याऐंशी आणि शिरोला.
आईच्या कानांची स्टाईल बघा.
या आईला मला जास्त या पटत नाही, तिला बिड्डाच पटतो, तिला बिड्डाच गावठी लागतो.
हे कामाची वेळ
ते गावठी मूग पण आणले तुला घरून, तिने
बसून त्याचे घेतले.
घरून आणले सांग ना.
हे मेंटल गप ना.
बघ अशी बोलतो. मेकअप बघा किती केलंय आणि काम करायला बसले. नाही आई मग साफ करतो.
अरे हो रे, किती रे, बघ किती रे.
नाही भाकरी केल्या हे आईने झाड आणलं. इकडे बघा, भांडी घेऊन आलं. बघा कवडी भांडी घेऊन आलं. सेल माशा वीस वीस रुपये.